कलस.
तर चला, आपण कार्यक्रमाला सुरुवात कर.
तर नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग म्हणजे आज मुजबा देवीवरती जत्रा आहे आपली, नवसाला पावणारी, हाकेला लावणारी chindhran गावाची मुजबा देवी. तर चला, कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. चलो मित्रांनो, मुजबा देवीचा डोंगर. चला, वरती जाऊन दाखवतो. डोंगराच्या इथं आल्या मित्रांनो, वरचा देऊळ बघा, देऊळचा कलस.
कृपया महिलांनी जागेवर बसून घ्यावे आणि
लय बघाला माझ्या मुजबा देवीच्या पालखीला. माझ्या आईची पूजा करा, आईला फुलं वाहा, आईची आरती करा, आईची सेवा करा, या chindhran चेर डोंगरी.
या साड्या दाखवल्या पाहिजे, या लवकर.
आई खाली बसल्या.
व्हाईट कलरच्या साड्या, या बायका लवकर इकडे.
आणि त्याच्यावर गुलाबी कलर.
नाव जे ना, ही पद्धत कवाशी निघले, जुन्या निकाला निघली की नाही? उलट आता सगळ्या फॉरेनर घेतात नाव. तर चला, आपण कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
करायची कार्यक्रमाला सुरुवात. पहिलं सांगा इथं गेम.
चालेल, ते आल्या तरी ते तरी ठीक आहे. काय नाही मंदाबाई, काय मला तुम्ही मला सांगा, मी आई तर काय झालं?
मंदा मुंबईकर.
मुंबईकर दोघी कोण आहेत?
मंदाबाई काशीनाथ मुंबईकर.
म्हणजे सासू सून बाजू बाजूला, ते धक्का कोण जिंकतं बघू.
ज्योती दीपक आवळे. साडी घालते फॅशनची, पदर घे.
नाही आला ना? अगं बाई, किती लाजताय. लावायचं का नवऱ्याला फोन? हा, फोन लावायचं लाईव्ह. आता लगीन झाले काय बाबा? किती लाजता तुम्ही. ती जमीन तुटायला का घासू अजून? काय नाव काय?
सुवर्णा गणेश दुर्गे.
उखाणा काय मस्त.
रामनवमीच्या दिवशी राम बसले रथात, सीता बसली अंकात, गणेशरावांची तेज माझ्या कुंकवात.
मस्त, जोरदार टाळ्या वाजवा. छान छान. आता
रत्नांचे नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखतो.
मान राखलाय. टाळ्या वाजवा एकदा, टाळ्या वाजवा. प्रेक्षकांनी टाळ्यांची कमतरता करू नका, वाजवतच राहा. टाळ्या वाजल्यावर एनर्जी वाढते आपली, झोप येणार नाही, बाकी काय नाही.
हिराबाई दत्तात्रय भाग्यवंत. शंकराच्या पिंडीवर बेल, शंकराच्या पिंडीवर द्राक्षाची वेल, दत्ता शेठचं नाव घेते तू सायंकाळची वेळ.
सायंकाळच्या वेळी दत्ता शेठचं नाव. दत्ता शेठ जाम फेमस आहेत. आज का इथं आलेत का? नाही आले.
रीना दत्तात्रय कुंभारकर.
नाव घ्या.
नाव नाही येत? काहीतरी मनी जोडले, एक झालेला, आता एक बाईनी झाला, आता कवरा तोच तोच जेवाचा.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते.
शंकराची पिंडी पण कॅन्सल. किती वेळा झाली शंकराची पिंडी? अरे तो शंकर देव पण विचार केलाय, बायका माझ्याच डोक्यावर कशाला बेल ठेवतात, दुसरा काहीतरी घ्या.
पाठीमागे आशीर्वाद आहे आणि तिची सर्वांना साथ आहे. जर तुम्ही घराबाहेर पडला तर तुमच्या मुली आणि ठुमका, असा ठुमका द्यायचा, ठुमका बोलल्यावरती.
गावदेवी माते की. एवढाच आवाज.
आता इथे सरस्वती ताईंचं आगमन झालेलं आहे. महिला अध्यक्ष, एकदा जोरदार टाळींसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. तर आपल्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. आता झालं का? म्युझिक रेडी आहे?
नॉर्मल म्युझिक हा, मी दाखवलं पाहिजे.
डोफा, डोका आणि ठुमका, बरोबर? डोका, डोफा, ठुमका. ठुमका बोलल्यावरती ठुमका द्यायचा आहे, जसं ज्योतीने दिला तसा. ठीक आहे, रेडी? एकमेकींकडे बघा.
गुडघा, डोका, गुडघा, डोका, गुडघा, ठुमका, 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 ठुमका.
वा, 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 मस्त, मस्त, मस्त.
ठुमका.
दोन्ही हात कमरेवर घ्या, कमरेवर. मस्त. दोन्ही हात घ्या, दोन्ही हात. हसा जरा, नाचताना दिसलं पाहिजे.
त्याचबरोबर महिला आघाडीच्या अध्यक्षा सरस्वतीताई काथारा यांचं स्वागत.
अध्यक्षा गुलाबताई असतील किंवा मी सरस्वती काथारा, तुम्ही मला ओळखता. आज आपण इथे सकाळपासून सगळं घरातलं काम सगळं सोडून आपण इथे बसलोय. आपण एकमेकांनी आनंद घ्यायचा आहे. तुम्ही कंटाळलेले आहेत, माझ्या ऐकण्यासाठी बसणार की नाही बसणार मला माहिती नाही, पण असा कार्यक्रम जर आपल्याला चिंध्रण ग्रामस्थांनी फुकट उपलब्ध, माझ्या सर्वच मान्यवरांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.